नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. सर्वात आधी आज जन्माष्टमीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सकाळी सकाळी देवांना मस्त माझ्या हाताने मी आंघोळ घालून दिली आणि छान छान फुलं असे वाहून दिले, सुगंधी अत्तर उटणं लावून आंघोळ झाली देवाची.
आणि आलेली आपली वहिनी घरी कल्याणी, ती देवाला उपार दाखवते.
तोपर्यंत आता इकडं आई सगळ्यांना वाढते, सगळ्यांना चिल्ले पिल्ले आबांना वगैरे.
आबा फराळ करताय का तुम्ही?
हो, आज अष्टमी, जन्माष्टमी, देवाचा आज जन्मोत्सव आहे.
हा, सगळ्यांना शुभेच्छा जन्माष्टमीच्या.
अवतार दिवस आहे आज देवाचा, कृष्ण महाराजांचा.
हा ना, काही दोन शब्द सांगा ना आम्हाला अवतार दिनाचे.
अवतार दिनाचा आज भगवान श्री गोपाल कृष्ण महाराजांनी द्वापार युगात वसुदेव देवकीला निमित्त करून त्यांच्या इथं जन्म घेतला, अवतार घेतला. आणि देवाचा अवतार घेण्याचा उद्दिष्ट एकच असतो की दुष्टांचा नाश करायचा आणि साधू संतांचं रक्षण करायचं आणि जीवाचा उद्धार करायचा, ज्ञान द्यायचं, ज्ञान देऊन प्रेम देऊन जीवांचा उद्धार करायचा. हा देवाचा नित्य नियम असतो. प्रत्येक युगामध्ये परमेश्वर अवतार घेतात. कृतायुगमध्ये हंस अवतार झाला, त्रेतायुगमध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार झाला, द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराजांचा अवतार झाला आणि आता कलियुगामध्ये जो अवतार द्वापार युगात श्रीकृष्ण महाराजांचा होता तो अवतार कलियुगामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार आहे.
हो.
म्हणून आपल्या सर्वांना या अष्टमीच्या निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि
शुभेच्छा. माझे दोन शब्द संपवतो. <laughs> दंडवत प्रणाम.
रस्ता
घ्या आबा.
धन्यवाद.
दंडवत. हे पा इकडे साबुदाणे झाले. हॅलो सगळ्यांना, चिल्लर कंपनी. हाय, चांगले का साबुदाणे? आरू आवडले माझ्या हाताचे साबुदाणे? ए मामीने बनवले लाल काय? नाही ना, ती एक झोपली ना आपली टिल्ली पिल्ली. शेवटचे 2-3 दिवस या घरामधले आता आहे ना. आणि इकडं काय करताय तुम्ही दोघं?
लवकर लवकर
पोळ्या करते.
बापरे.
पण सगळं आवरून लवकर जायचंय आपल्याला नानखुर्द्याला.
हा ना.
अष्टमी मांडायची ना नव्या घरी.
हा, जास्त काही मोठी नसेल मांडायची यावेळेला ना.
साधारण करायची यावर्षी.
हा, कारण सामान गेलेला नाही तिथं.
लाईट पण नाही अजून.
हो ना.
बाकी आहे.
ही भाजी कोणी केली?
कल्याणी.
हा, हे कल्याणीसाठी टमाट्याचं पाणी आहे आणि ननंदबाई पोळ्या लाटताय भावजाईसाठी. बापरे.
कल्याणी काय म्हणते?
काय?
म्हणे लीलाची तब्येत लवकर सुधारून जाईल.
मग तू इथंच थांबून जाय तिच्या मला पोळ्या करायला. काय ग कल्याणी, गुडद्याच्या हाताचं खायसाठी इथंच राहू दे मग तिला आता.
लिलीची तब्येत सुधरून जाईल म्हटलं आता.
<laughs> मग इकडे झोपली आहे.
आत्या पोळ्या लाटताय ना. अगं तिला काय सासून लागलं नाही, लय मारून उठून गेली.
हां,
तिची आंघोळ तिथंच करेल आता.
आंघोळ तिथं करशील का? चालेल ना, इथं पण काय आता उशीर होईल ना, लवकर निघायचंय.
11:15 वाजून गेले. आता वाट बघेल तिथं, मी सांगितलं होतं अक्का म्हटलं तिथंच फराळाचं घेऊन येतील म्हटलं पोरी.
जी लोकं, जी माणसं, जी आपले माणसं आपल्या प्रत्येक प्रगतीमध्ये म्हणजे आपलं जे काय आपण घेतो, नवीन काहीतरी ॲडव्हान्स काहीतरी करतो, छोट्या छोट्या गोष्टी असो किंवा मग मोठ्या असो, त्याच्यामध्ये जे आपल्याला साथ देतात, आपल्याला शुभेच्छा देतात मनापासून, तर त्यांचं आपण नेहमी म्हणजे त्यांची साथ नेहमी राहू द्यायची. आपण त्यांचा हात आशीर्वादाचा आपल्या डोक्यावर नेहमी राहू द्यायचा आहे. नाहीतर असे पण लोकं असतात की ज्यांच्या म्हणजे असं म्हणजे ते वरवरसुद्धा असे म्हणत नाही की बरं छान झालं तुमचं, असं झालं तसं, म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या काही असतील त्या तुमच्यासाठी छान झाल्या किंवा शुभेच्छा तुम्हाला याच्या, असं असतं. पण त्यांना इग्नोर करा, पूर्णपणे इग्नोर करा त्या लोकांना जे तुमच्या आयुष्यात, तुमच्या आनंदामध्ये, तुमच्या दुःखामध्ये जे म्हणजे सामील होत नसतील, तर त्यांच्यासाठी तुम्ही पण काही त्यांच्याकडे सामील होऊ नका असं मला वाटतं. आणि ज्यांना शुभेच्छा द्यायचं, ज्यांना सेलिब्रेट करायचं ते कसंही करतात. तसं आता आई आबां त्यांनी आधी म्हणजे गाडी पाहिली होती, तशी आपण बाबांच्या वाढदिवसाला गेलो तेव्हा आपण घरी आता पहिल्यांदा आलेली आणि त्यांचं म्हणणं पूजा करायलाच पाहिजे म्हणे, एवढी गाडी घेतली तुम्ही, आता तुम्ही घरी गाडी आणली, असंही त्यांनी फोनवर पण शुभेच्छा दिल्या होत्या. व्हिडिओ कॉलमध्ये आम्हाला गाडी दाखव असं म्हटले होते. म्हणजे असं असतं, ज्यांना आपल्या प्रगतीमध्ये साथ द्यायची ते कसेही देतात, ज्यांना नाही द्यायची ते म्हणजे काहीही केलं तरी ते नाही देत, असं असतं. पूजा चालू होती आणि आईने छान असं स्वस्तिक काढलं, पण वरतून आहे ना पाऊस पण चालू होता आणि त्याच्यामुळे मग कुंकवाचं तिथं डाग नको पडायला गाडीवर आणि ते खूप जास्त लाल लाल झालं असतं ना, तर त्याच्यासाठी मग मी ते थोड्या वेळानंतर मग स्वस्तिक ते एक लिक्विडने वगैरे ते क्लीन करून घेतलं होतं. आणि महानुभाव पण ते असे सगळेजण जे असतात ना, ती गाडीची, कुठल्याही वाहनाची, घराची कुठलीही पूजा करायची असेल तर त्यावेळेला आपला विशेष तिथं ठेवतात, विशेषची पूजा करतात. आणि म्हणजे फक्त गाडीला आणि विशेषला सोबत सोबत ओवाळणं होतं, धूप दाखवणं होतं, फुलं वाहणं होतं, अशी म्हणजे ही अशीच पद्धत आहे आमच्या महानुभाव पंथामध्ये पूजा करण्याची किंवा काय काय. आणि आता निघायचं होतं आम्हाला सगळ्यांना नांदखुर्द्याला जाण्यासाठी. आणि अजून माझी कालची साडी तशीच आहे, कारण मी आंघोळच केलेली नाही अजून.
थांब थांब. काय बेटा?
हे बघा आत्या. रोज
काय?
वाढून गेले ना, वेण्या घालण्या पडतात. रोज का घालत बसता, कापून टाका म्हटलं, वेण्या कापून टाका.
बापरे, तिथं मोठला माणूस भाऊ.
ते कृष्णाचे बी कापून टाकले.
काय
कापून दिले आत्या. तुम्ही घरात
काय म्हणते तू?
थोडे थोडे तुम्ही.
जा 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 जा.
हो, काय झालं काय झालं काय झालं? ओ ओ ओ हो बेटा, हो. कुठं आली कुठं आली कुठं आली कुठं आली?
हे बघ इकडं.
कुठं आली कुठं आली कुठं आली? वर आली वर आली.
एवढा नवीन नवीन केलं ते
बाबा.
ये
किती झाली
काय?
माळा? किती झाली? स्टार्टअप आहे का अजून?
अभी अभी तो.
आपल्या छोट्या पिल्लूला राधा बनवायचंय आपल्याला आणि त्याच्यासाठी हा चालू आहे सगळा खंडोबा खेळ, खेळ खंडोबा. चुकीचं बोलली ना मी? बापरे, चला बो.
किती मेहनत आहे.
मी काय म्हणतो, पण तिला 500 रुपये मिळाले.
मग.
500 रुपये भेटले तरी पण ती ना तर काय?
मग.
काय सुरू आहे का? आजी आलेली आहे पंती बघायला, पंतीला भेटायला आलेली आहे आजी. पाहिली का पंती?
हा.
पाहिली?
कोणती पाहिजे ना?
पाहिली म्हणा.
हा, सांगेल त्याला दादा ऐकायचं होतं तेवढा ते.
हा.
बापा पोटभरी खायचं, बापा पडे.
पोटभरी काही.
तिकडे नाही.
दाखव तुझ्याकडे.
हा, तिकडे आहे ना.
ओय.
आणि मग रातला उजागरा करीन. दिनभर झोपीन आणि रातला उजागरा करीन म्हणतो.
हा.
नाही, पोरांना काय होते? पोरांना काय होते?
तिच्या तोंडावर म्हणजे नाही पाय.
आजी, यांच्या दोघांमध्ये नकटा कोण आहे?
नाही.
आजी, यांच्या दोघांमध्ये नकटा कोण आहे?
नाही, कोणी नाही होईल. अरे बाबा होय.
तुझ्या जवळ आजी, तू नकटा म्हणू शकत नाही.
नाही.
म्हणजे तू नकटे. तू नकटा आहे त्याच्यापेक्षा.
आता नाही काय, आता रातभर घरी येतो दोघांनी.
मला सांगत होतं नकटी म्हणे.
यांचं दोघांचं खूप वेळपासून चालू होतं, आजीला विचारत होते ते नकटं कोण आहे बुवा असं. फक्त मी व्हिडिओ उशिरा सुरू केला आणि तेवढंच आपल्याला पाहायला मिळालं त्यांची चर्चा.
अष्टमी मांडायला.
बारदान घेऊन कुठे चालली म्हटलं?
अष्टमी मांडायला हे मला झोपायला पाहिजे ना.
<laughs> चला, आत्ता वाजलेले आहेत दुपारचे 3 आणि मी आता आंघोळ केली. पा सकाळची बिना आंघोळीची होती मी अशीच मस्तपैकी. माहेरी आल्यावर असा टाइमपास होत असतो ना. आणि हे पहा, आता थोडासा लुक दाखवते तुम्हाला. हां,
बनवून देताय का?
नवीन घराचा लुक दाखवते तुम्हाला थोडासा. हे पहा, कृष्णकुंज. आणि आता सगळ्या पूर्ण घराच्या टाईल्स बसलेल्या आहे. इकडं पायरीचं काम चालू आहे. नाही, आपण मागून जाऊ. आणि इकडं हे बसायसाठी बाहेर पोर्चमध्ये असं बनवत आहे. चला, आई ते गेले तिकडून. आणि आता काय झालं?
तो गुडीताईचा फोन आहे, विकीला सांग.
विकी, अय विकी, गुडीताईचा फोन आण. गुडीताईचा फोन घेऊन तिकडे ये.
चला, आणि आज मी मस्त नवी साडी घातलेली आहे. नवी म्हणजे मी मागच्या दिवाळीला घेतलेली होती ही साडी, आता जी दिवाळी गेली ना त्या दिवाळीला. पण मग तेव्हा तुम्हाला माहिती आहे की यांचा ॲक्सिडेंट झाला होता छोटासा, मग आमची दिवाळी सेलिब्रेट आम्ही काही केली नव्हती, आम्ही दवाखान्यात होतो दिवाळीच्या दिवशी. आणि त्याच्यामुळे मग ही साडी मी तेव्हाची आत्ता घातली, पा फर्स्ट टाईम घातली ही साडी. आणि हिचं ब्लाऊज पा आईने शिवलं आहे, छान आहे ना, अशी दाखवते, अशी छान आहे साडी, म्हणजे पूर्ण अशीच डिझाईन आहे तिच्यामध्ये. आणि ही होती मला वाटतं 850 की 900ची अशी होती. तर आलो आहे आम्ही इकडं. हे पहा, आणि तुम्हाला इकडं हे किचन आहे, किचनच्या इकडं बॅक साईडला किती मस्त ओपन सगळं आहे आणि मस्त हिरवळ आहे, दाखवते मी तुम्हाला. हे पहा, पहा किचन. हे इकडं छोटंसं शेतीच्या सामानासाठी केलेलं आहे स्टोरूमचं असं. आणि हे पहा पूर्ण ओपन आहे, मस्त छान. हे इथं कपडे वगैरे धुण्यासाठी. आणि इकडं आई, बरं बाई. <laughs> हे पहा किचन ओटा वगैरे झालेला आहे मस्त रेडी, इथे डबे वगैरे ठेवण्यासाठी. आणि हा स्टोर रूम आहे इकडं. स्टोर रूममध्ये पण खूप स्टोरेजसाठी जागा केलेली आहे अशी. तिथं काय ठेवते आई?
अगं हे बस आहे बिठायचं काय आणलेलं आहे त्यांनी चालू होता ठेवायला घोडे म्हणून.
हां, आणि ते कोर्टयार्ड आहे तिकडं. हाय श्री. इकडं पूर्ण टाईल्स बसलेली आहे आणि कालच आहे ना दरवाजे बसवले. दरवाजे पण खूप सुंदर आहेत, पूर्ण सागातले दरवाजे आहेत ते. आई दरवाजा कितीचा आहे तो? दरवाजा कितीचा आहे?
ते काय नाही बाई, ते 19,000 मध्ये दोघी दरवाजांचं फाट आहे.
ठीक आहे, बस जाऊ दे, नंतर सांगेल ते, जाऊ दे, जाने दो जाने दो बाद में. इथून ग्रीनरी कशी दिसते बघ कोर्ट यार्डची. मग कल्याणी, तू पहिल्यांदा बघते ना घर, कसं वाटतंय मग? कोणती राहील मग तुझी बेडरूम?
पहिलीपासून ठरवून ठेवले.
चला, इथं आता ही देवघराची जागा आहे आणि इथंच आता म्हणजे देवघर वगैरे आणायचं बाकी आहे आपलं, पण तोपर्यंत आपल्याला पहिली अष्टमी इथं मांडायची आहे. आता देवासाठी पण एक खिडकी बनवली आहे, एक पडदी आहे, देवाचं साहित्य राहील तिथं वरती काही पण. तिथंही नाही, फक्त देवाचे ते दिवे वगैरे समया असं राहतं ना, ते ठेवतो मस्त. गुडी तर ये गं.
हे बघ कशी घेऊन घेऊन फिरते. घरी आले ना मी आता.
चला, आम्ही पाहते की ननंद भावजा सेम सेम दिसतो ना, आणि पण आमच्यामध्ये
गोलूमोलू.
मी पण बरोबर.
आईचं पण घे ना.
हा मग आहे ना, तू पण आहे ना. हा इकडं आई, आई पण आहे. चला आता अष्टमी मांडतो पूर्ण आणि मग तुम्हाला दाखवते कशी मांडते बुवा आई. असं जास्त ह्या वेळेला जास्त अशी तामझाम नाही करायचं आहे ना आई जास्त?
नाही, साधारण मांडायची.
हां, साधारण मांडायची आहे, कारण इथं आहे ना सामान आणलेला नाही आपला अजून पूर्ण, आणि त्याच्यामुळे मग शॉर्टकट मांडायची आहे अष्टमी.
हे सांगितलं होतं तर म्हणे नाही घ्यायचं आहे, मी तर त्यांना हेच सांगितलं होतं.
काय?
आधी हेच सांगितलं होतं त्यांना. असं घ्या.
नाही नाही, पहिले ना बारीक यायचे ते.
छान आहे ना हे उलट.
जेव्हा
ते म्हणे फायबरचे एकदम बारीक आहे म्हणे.
मुद्दाम सांगत असेल.
मुद्दाम सांगत असेल तर तुला तुझंच ऐकलं बुवा मी, पण मुद्दाम म्हणून त्याला असं जाणवायचं असेल की तुझं नाही ऐकलं बुवा.
पाहिजे तिकडे ते.
अगं आई त्याला काय, आईला काय सांगितलं आम्ही, इथं मिक्सरचं करा म्हटलं.
घडी घडी मिक्सर उचला.
असं इथं एक कडाप्पा लावून घ्या, मिक्सर ठेवलेलं राहील त्याचं हे राहील.
ठेवायला होऊन जाईल ना. घडी.
आणि इकडे ना, आणि इकडे पण करायला लावा चहा साखरचे डबे असे वरच्या वर असं
पडले ना कडक तुमचे पण बरे.
लावून घ्या, एकदाचं काम झालं की नाही जमणार.
लागून लावून घेते मिस्त्री तोपर्यंत. ते ऐकून नाही राहिलं का मी बोलली, आईला मी बोलली इथं मिक्सर ठेवायला.
आजचा नंतरचा जो पार्ट आहे ना अष्टमी मांडण्याचा किंवा सगळं जे आहे त्याचा सेकंड पार्ट येणार आहे, कारण आधीच हा व्हिडिओ 14 मिनिटाचा झालेला आहे आणि आता मला निघायचं पण आहे, माझा जो क्लास आहे त्याच्यासाठी सगळं आवरून स्वयंपाक वगैरे करून, तर म्हटलं चला आज आधी हा व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत आणि पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा सेकंड पार्ट. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.